नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर जास्त मोठा व्हिडिओ बनवत नाही, छोटाच व्हिडिओ बनवते. आणि आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मी गेल्या महिन्यात हां असाच एक व्हिडिओ टाकला होता की माझ्या आईबद्दल, आई वडिलांबद्दल, की नाही आहेत म्हणून असं डायरेक्टली बोलले होते मी. पण मित्रांनो, ते असून पण मला काही त्यांचं माया ममता काही माहिती नव्हती. आत्ता पण मला कोणचं नातेवाईक माहीत नाही, कारण की माझा सांभाळ माझ्या आजीने केला. आजी आणि आजोबा लहानपणापासून आई वडील सर्वच म्हणजे सगळं तेच असायचे माझे. आणि वयाची आठ वर्षाची असताना, आठ नऊ आठ ते नऊ वर्षाची असताना आजी आजोबा वारले दोघं पण. मग त्याच्यानंतर त्यांनी कोणचं नातेवाईक दाखवून दिलं नव्हतं, एक रक्ताचं नातं कुठं आहे असं सांगितलंच नव्हतं त्यांनी मला. तर मग आईचे पण म्हणजे लहानपणापासूनच आईपासून लांब ठेवलं होतं त्यांनी आम्हाला. भाऊ आहे मला एक. मग त्याच्यानंतर ते कुठं जायचं, कुठं आईला शोधायचं, आणि लहान होतो शिवाय शोधण्याचं एवढं नव्हतं माहिती, असंच राहायचं आपलं, कुठं जायचं. पण ते आईचं प्रेमच माहीत नव्हतं तर शोधून फायदाच काय होता, मला सांगा ना तुम्ही. आई वडिलांचं प्रेम कसं असतं ते मुलांना माहीतच नाही, तर ते मुलं कोणाला शोधणार? ज्यांनी त्यांच्यावर प्रेम केलं त्यांना शोधणार ना. ज्यांनी लहानपणापासून त्यांचा सांभाळ केला त्यांचं ध्यान येणार ना त्यांना. त्याच्यासाठी आईवडिलांचं ध्यान कधी येत येतच नव्हतं. आणि त्यांना पण माझं ध्यान येत होतं की नव्हतं माहीत नाही ना, अजूनही येतं की नाही हे माहीत नाही मला. मग असं करता करता खूप हाल काढले, खूप हाल वनवास काढले, खूप वाईट वेळ होती तेव्हाची. भूतकाळात त्याच्यासाठी मी जास्त भूतकाळात शिरत नाही. जे आहे ना ते आता बरं आहे. दोन मुलं आहेत, हां, नवरा चांगला आहे, कधी शब्दाने दुखवत नाही. हां, ते जे आहे ते बरंच म्हणून चालायचं आपण. ते आईवडिलांचं काय झालं, का नाही सांभाळलं हे मी सुद्धा अजून चौकशी केली नाही. की तुम्ही मी क मी सुद्धा त्यांच्या दारात गेले नाही अजून, की तुम्ही मला का सांभाळलं नाही, की तुम्ही आजी आजोबाकडं का पाठवलं होतं, हां, कारण काय होतं हे मी सुद्धा विचारायला गेले नाही. तर मी त्यांच्याबद्दल काही माहिती देऊ शकत नाही दादा, त्यांच्याबद्दल काही माहीतच नाही तर माहिती देऊन अर्थच नाही ना.
उगं माहीत नाही काहीतरी मी व्हिडिओमध्ये बोलले, त्यांनी कधी ऐकला तर काहीतरी बोलायचे. बिनकामाने ते भांडण त्यांना नको. जे आहे जे होतं ते चांगल्यासाठीच होतं आणि जे आहे ते आपापल्या जागेवर ठीक आहे. पण एवढंच सांगते तुम्हाला की आईबापाशिवाय ना पर्याय नाही मुलांना. कसं जीवन असतं आईबापाच्या नंतर हे मला विचारा. कोण विचारित नाही हो, कोण दारात उभं करीत नाही. जोपर्यंत आईवडील आहेत ना तोपर्यंत सगळं. आईवडिलाच्या नंतर काही नाही आहे. माझे आईवडील होते माझे आजो आजोबा, आजी न आजोबा हेच आईवडील आठवायचे मला, लहान होते. हां, मग कसे दिवस काढले मी, कसे राहिले ते सांगन तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये, नक्की सांगन. उद्या उद्या व्हिडिओ बनव, टाईम भेटला ना उद्या व्हिडिओ बनवाय तर नक्की तो व्हिडिओ पोस्ट करेन मी.